मंडळी, वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रहांच्या हालचालीला विशेष महत्त्व आहे. ग्रह आणि ताऱ्यांच्या हालचाली सर्व बारा राशींवर परिणाम करतात. ग्रहांच्या चालीमुळे काही राशींना शुभ फळ मिळते तर काही राशींना अशुभ फळ मिळते. ग्रहांच्या हालचालींच्या आधारे साप्ताहिक पत्रिका काढली जाते. ग्रहांच्या हालचालीमुळे येणारा आठवडा काही राशींसाठी खूप शुभ असणार आहे, तर काहींनी काळजी घेणे आवश्यक आहे. सर्व बारा राशींसाठी येणारा आठवडा तीन ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा कसा असेल ते जाणून घेऊया. पहिली आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अतिशय शुभ आणि फलदायी सिद्ध होणार आहे आणि फलदायी सिद्धी देणार आहे. फेब्रुवारीचा पहिला आठवडा तुमच्यासाठी मोठ्या बदलाचा कारक ठरू शकतो. नशिबाच्या पूर्ण पाठिंब्यामुळे तुम्हाला या आठवड्यात आयुष्यात पुढे जाण्याचे चांगल्या संधी मिळतील. तुमचे सर्व प्रयत्न आणि मेहनत सकारात्मक परिणाम देईल. आठवड्याच्या पूर्वार्धात काही बहुप्रतीक्षित इच्छा पूर्ण झाल्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. तुमचा उत्साह आणि धाडस हा आठवडाभर उच्च राहील. प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण होतील. नोकरदार लोक त्यांच्या कामाच्या ठिकाणी समाधानी राहतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अपेक्षित सहकार्य मिळत राहील. दुसरे आहे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी हा आठवडा आर्थिकदृष्ट्या फायदेशीर राहील. अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता असून गुंतवणुकीतून चांगला नफाही मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची कार्यक्षमता वाढेल, परंतु गुप्त शत्रूंपासून सावध राहा. कौटुंबिक जीवनात हलका तणाव असू शकतो, परंतु ते समजूतदारपणाने सोडवले जाऊ शकते. प्रेमसंबंधांमध्ये प्रणय वाढेल. आरोग्य सामान्य राहील, परंतु बाहेरचे अन्न खाणे टाळावे. दुर्गा देवीची पूजा करताना ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिव धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते या मंत्रांचा दररोज जप करावा. तिसरी आहे मिथुन राशी. हा आठवडा तुमच्यासाठी थोडा चढ उताराने भरलेला असू शकतो. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल, परंतु तुम्हाला यश मिळेलच. व्यापाऱ्यांसाठी हा काळ थोडा आव्हानात्मक असेल, परंतु संयम ठेवा. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या तब्येतीची चिंता असू शकते. प्रेमसंबंधातील गैरसमज दूर होतील आणि नाते अधिक घट्ट होतील. तुमच्या आरोग्याबाबत जागरूक राहा, विशेषतः मानसिक ताण टाळावे. चौथी आहे कर्क राशी. आठवड्याची सुरुवात थोडी मंद असू शकते, परंतु मध्यभागी परिस्थिती आपल्या बाजूने बदलेल. तुम्हाला तुमच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात आणि पदोन्नतीचीही शक्यता आहे. आर्थिक बाबतीत सावध राहा आणि अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवन आनंददायी असेल आणि तुम्हाला तुमच्या प्रियजनांसोबत दर्जेदार वेळ घालवण्याची संधी मिळेल.
प्रेमसंबंधात गोडवा राहील. आपल्या आरोग्याबाबत जागृत राहा आणि नियमित व्यायाम करा. पाचवी आहे Singh rashi. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हीच योग्य वेळ आहे. व्यवसायात नवीन सौदेही होऊ शकतात. कौटुंबिक जीवनात शांतता राहील आणि काही चांगली बातमी घरातील वातावरण आनंदी ठेवेल. प्रेमसंबंधांमध्ये प्रणय वाढेल. आरोग्य सामान्य राहील, परंतु शारीरिक थकवा टाळण्यासाठी पुरेशी विश्रांती घ्या. सहावी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीसाठी हा आठवडा तुमच्या संयमाची परीक्षा घेईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी जास्त मेहनत करावी लागेल आणि काही आव्हानांना सामोरे जावे लागेल. आर्थिक स्थिती सामान्य राहील, पण वायफळ खर्च टाळावे. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या तब्येतीची चिंता असू शकते. प्रेमसंबंधांमध्ये किरकोळ वाद होऊ शकतात, परंतु हे प्रकरण परस्पर समंजसपणाने सोडवले जाईल. आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि जास्त ताण घेऊ नका. सातवी राशी आहे तुळा राशी. तूळ राशीसाठी या आठवड्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे कौतुक केले जाईल आणि प्रगतीची शक्यता आहे. व्यवसायात मोठी घटना घडू शकते. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील. प्रेमसंबंधांमध्ये नवीन ऊर्जा येईल आणि नाते अधिक घट्ट होतील. आरोग्य सामान्य राहील, परंतु जास्त धावणे टाळावे. आठवी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी हा आठवडा तुमच्यासाठी काही आव्हाने घेऊन येऊ शकतो. कामाच्या ठिकाणी काही अडथळे येऊ शकतात, परंतु तुम्ही तुमच्या बुद्धीने ते सोडवाल. आर्थिक बाबतीत कोणताही मोठा निर्णय काळजीपूर्वक घ्या. काही जुन्या वादामुळे कुटुंबात तणाव निर्माण होऊ शकतो. प्रेमसंबंधात मधुरता राहील. आरोग्याबाबत सावध राहा आणि जास्त काम करणे टाळावे. नववी राशी आहे धनु. धनु राशीसाठी या आठवड्यात तुम्ही नवीन गोष्टी शिकण्यात आणि तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि तुमचे कौतुक होईल. व्यवसायातही लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आनंद राहील आणि प्रियजनांचे सहकार्य मिळेल. प्रेमसंबंध दृढ होतील. आरोग्य सामान्य राहील, पण आहाराकडे विशेष लक्ष द्या. दहावी राशी आहे मकर. मकर राशीसाठी हा आठवडा संयम आणि संयमाने काम करण्याचा आहे. कामाच्या ठिकाणी काही समस्या उद्भवू शकतात, परंतु कठोर परिश्रमाने त्यावर मात कराल. आर्थिक स्थिती स्थिर राहील, परंतु अनावश्यक खर्च करणे टाळावे. कौटुंबिक जीवनात थोडा तणाव असू शकतो, परंतु हे प्रकरण समजुतीने सोडवले जाईल. प्रेमसंबंधात नवीनता येईल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि तुमच्या दिनचर्येत योग आणि ध्यान यांचा समावेश करा. अकरावी राशी आहे कुंभ. कुंभ राशीसाठी या आठवड्यात तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रतिभेची प्रशंसा होईल आणि तुम्हाला नवीन संधी मिळू शकेल.
व्यावसायिकांसाठी ही वेळ लाभदायक राहील. कौटुंबिक जीवनात शांतता राहील आणि प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये सकारात्मक बदल होतील. आरोग्य सामान्य राहील, परंतु नियमित व्यायाम करा. बारावी आणि शेवटची राशी आहे मीन. हा आठवडा आध्यात्मिकदृष्ट्या मीन राशीसाठी लाभदायक असेल. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला काही महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या दिवस चांगला जाईल आणि तुम्हाला काही प्रलंबित पैसे परत मिळू शकतात. कौटुंबिक जीवनात शांतता राहील. प्रेमसंबंधही घट्ट होतील. आपल्या आरोग्याबाबत सावध राहा आणि नियमित व्यायाम करा.